सगळ्या बिझनेस हाऊसेस आपण जर बघितलं तर सगळे बिझनेस हाऊसेस मुंबईमध्ये बेस्ड आहेत आणि असं असताना जर सगळ्यांनीच निधी केंद्राला दिली तर मग राज्याला कशी सी एम फंडामध्ये कसं काय येणार? आणि सी एम फंडातून सुद्धा खूप मोठ्या खर्चाची आवश्यकता होती जी कदाचित बजेटमधून होऊ शकत नव्हती. तर मला असं वाटतं की त्यावेळी बऱ्यापैकी एक प्रेशराईज करण्याचं कामही केलं जात असायचं की बाबा आम्हाला पी एम केअरला द्या, C M care C M फंडाला देण्यापेक्षा पी एम केअरकडे द्या. तर कदाचित आता बिझनेस हाऊसेस शेवटी दिल्लीचं जास्त ऐकतात, त्याचं नक्कीच महाराष्ट्राच्या सी एम फंडात पैसे येण्यापासून प्रॉब्लेम्स होत असायचे त्या त्यावेळी.
त्यावेळी कधी भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांशी तुम्ही असं कधी बोलला नाहीत की महाराष्ट्राची भाकरी खाऊन तुम्ही दिल्लीची चाकरी करताय? म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता निधीला निधी येण्यापेक्षा.
नाही, मी तुम्हाला सांगू, त्या निधीच्या बद्दल माझं बोलण्याचा जास्त प्रसंग नसायचा, पण मी तुम्हाला एक जरूर सांगतो की निधीपेक्षा सुद्धा माझं आरोग्यमंत्री म्हणून माझं काय जास्त लक्ष असायचं की महाराष्ट्राच्या वाट्याला जे औषधं, जे रॅशनिंग करून जे औषध यायचं, रेमडेसिवीर यायचं किंवा मध्ये आपण तुम्हाला आठवत असेल की म्युकर मायकोसिस असो किंवा या संदर्भातले जे औषधं उपलब्ध करून देण्याचा जो विषय होता, तर हे रॅशनिंग व्हायचं केंद्र सरकारकडून किंवा ज्या वेगवेगळ्या कंपनीज असतील त्यांच्याकडून कुणाला किती, तर त्यामध्ये कधी कधी आपल्या राज्याला द्यावं यासाठी मी फोल्डेड हँड्समध्ये म्हणजे अशी विनंत्या करायचो.
करेक्ट.
मला अजून आठवतं की त्यावेळच्या आरोग्यमंत्री वरचे जे व हर्षवर्धन होते, तर त्यांना आम्ही अक्षरशः विनंती करायचो की आमचं सगळ्यात नंबर वन हायेस्ट नंबर्स असलेलं स्टेट आहे, प्लीज आम्हाला एवढं द्या तेवढं द्या.
हर्षवर्धन.
विनंत्या करावं लागायच्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आम्ही विनंती करायचो. मी तर एकदा हात जोडतो म्हटलं, पाय पडतो तुमच्या, हे शब्द रेकॉर्डवर आहेत, त्या त्यावेळेसच्या बाईट्समध्ये सुद्धा असतील माझ्या, की मी तुमच्या पाय पडतो पण आम्हाला आम्हाला वॅक्सिन कमी पडू देऊ नका, आम्हाला औषधं कमी पडू देऊ नका.